नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. भारताचं परराष्ट्र धोरण किती खतरनाक झालं आहे याची प्रचिती गेल्या दोन तीन दिवसात सगळ्या जगाने घेतलेली आहे. एस सी ओ मीटिंगसाठी म्हणजे शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनच्या बैठकीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी एकतीस ऑगस्ट आणि एक सप्टेंबर असे दोन दिवस चीनमध्ये होते. या काळामध्ये शी जिनपिंग, व्लादिमीर पुतीन यांच्यासह जगातल्या अनेक महत्त्वाच्या नेत्यांची त्यांनी गाठभेट घेतली. अशा प्रकारचं एक चित्र निर्माण झालं होतं की सगळं जग अमेरिकेच्या विरोधामध्ये चीनमध्ये एकवटलेलं आहे आणि अमेरिकेच्या विरोधामध्ये रणनीती बनवण्याचं काम ही सगळी मंडळी एकत्र येऊन करतायत. आणि नेमक्या त्याच काळामध्ये भारत अमेरिकेच्या सोबत सुद्धा सक्रिय होता. अमेरिकेच्या सोबत भारताने जे काही केलं आहे ते पाहून सगळ्या जगाने आश्चर्याने तोंडात बोटं घातलेली आहेत. हा नवा भारत आहे, हा बदललेला भारत आहे आणि या भारताने आपलं वेगळ्या प्रकारचं राजकारण सगळ्या जगाला दाखवलेलं आहे. एस सी ओच्या बैठकीनंतर ट्रम्प भारताच्या विरोधात काहीतरी प्रतिक्रिया देतील हे अपेक्षित होतं. ही प्रतिक्रिया आली, परंतु ती अपेक्षेपेक्षा खूप सौम्य होती. डोनाल्ड ट्रम्प म्हणाले की भारताचा अमेरिकेशी जो व्यापार आहे तो खूपच कमी आहे. हा व्यापार अमेरिकेच्या दृष्टीने आतबट्ट्याचा आहे आणि भारताशी व्यापार करण्यामध्ये अमेरिकेला कोणत्याही प्रकारचं स्वारस्य नाही आहे. म्हणजे ट्रम्प भारताच्या बाबत याच्यापूर्वी जे काही बोलले होते ते पुन्हा एकदा त्यांनी या पोस्टच्या माध्यमातून व्यक्त केलेलं दिसतं. एका बाजूला डोनाल्ड ट्रम्प यांची ही पोस्ट आहे आणि दुसऱ्या बाजूला जगामध्ये एस सी ओ बैठकीनंतर de-dollarization ची चर्चा सुरू झालेली आहे. सगळा ग्लोबल साऊथ, चीन, भारत आणि रशिया या तीन देशांच्या नेतृत्वाखाली अमेरिकेच्या विरोधात एकवटला आहे. रशिया, भारत, चीन हे तीन देश अमेरिकेच्या विरोधात उभे ठाकलेले आहेत असं चित्र या एस सी ओ बैठकीनंतर सगळ्या जगाच्या समोर निर्माण झालेलं असताना अलास्कामध्ये वेगळंच काहीतरी घडत होतं. अलास्कामध्ये भारत आणि अमेरिकेच्या फौजा थंड आणि बर्फाळ प्रदेशामध्ये एकत्र युद्धाभ्यास करत होत्या, घाम गाळत होत्या. अलास्का हा अमेरिकेचा भूभाग, काही काळापूर्वी हा भूभाग रशियाचा होता. रशियाने हा भूभाग अमेरिकेला विकला, आज तो अमेरिकेच्या ताब्यात आहे. काही दिवसापूर्वी व्लादिमीर पुतीन आणि डोनाल्ड ट्रम्प यांची युक्रेनच्या संदर्भात इथेच शिखर परिषद झाली होती. याच भागामध्ये या दोन्ही नेत्यांनी सुमारे तीन तास चर्चा केली होती आणि ही चर्चा निष्फळ ठरली आहे नंतर सगळ्या जगाला कळलं. आणि त्याच भागामध्ये भारताच्या मद्रास रेजिमेंटचे चारशे जवान आणि अमेरिकी फौजेचे जवान एकत्र युद्धाभ्यास करत होते, सराव करत होते. अमेरिकेच्या बाजूने या युद्धाभ्यासामध्ये अकराव्या एअरबॉर्न डिव्हिजन अंतर्गत येणाऱ्या आर्टिक वुल्फ ब्रिगेड कॉम्बॅट टीमने सहभाग घेतला होता. या दोन्ही फौजांनी एकत्रितपणे माउंटन वॉरफेअरचा अभ्यास केला. म्हणजे पर्वतीय क्षेत्रामध्ये ज्या प्रकारचा युद्धाभ्यास अपेक्षित असतो त्या प्रकारचा युद्धाभ्यास या दोन्ही फौजांनी केला. याच्यामध्ये तोफा, ड्रोन आणि इलेक्ट्रॉनिक सामुग्रीचा वापर करण्यात आला.
युद्धाच्या काळामध्ये इन्फॉर्मेशन वॉरफेअर कशा प्रकारे असतं, युद्धाच्या काळामध्ये फौजांनी एकमेकांशी संवाद कशा प्रकारे साधावा याच्याबद्दल चर्चासत्र झालं, याच्याबद्दल तज्ज्ञांनी कार्यशाळासुद्धा घेतली. अशा प्रकारे एकूण या युद्धाचं स्वरूप होतं. म्हणजे एका बाजूला बघा, अमेरिकेने भारतावर टेरिफ लादलेले आहेत, या दोन्ही देशामध्ये जे संबंध आहेत ते पराकोटीचे बिघडलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये अमेरिका भारतावर सँक्शन लादणार, निर्बंध लादणार अशा प्रकारची चर्चा सुरू आहे. या दोन्ही देशामध्ये जी सामरिक भागीदारी आहे त्याचं काय होणार अशा प्रकारची चिंता अनेक तज्ज्ञांनी व्यक्त केलेली आहे. आणि या पार्श्वभूमीवर अलास्कामध्ये दोन्ही देशांच्या फौजा एकत्र येतात, एकत्रितपणे युद्धाभ्यास करतात, ही काही सामान्य बाब नाही आहे. जागतिक राजकारणामध्ये जे दोन देशांचे संबंध असतात त्याच्यामध्ये दिसतं तसं नसतं अशा प्रकारचं चित्र आपल्याला बऱ्याच वेळा पाहायला मिळतं. जे आपल्या डोळ्यासमोर घडतंय ते खरं घडतच नसतं, पडद्याच्या मागे ज्या हालचाली असतात त्याच खऱ्या असतात. भारत आणि अमेरिकेचे संबंध ताणले गेलेले आहेत. एस सी ओ परिषदेमध्ये चीन, रशिया आणि भारत हे तीन देश एकत्र आलेले आहेत. म्हणून बॅलन्सिंग ॲक्ट म्हणून भारताने हा युद्धाभ्यास केलाय का, तर त्याचं उत्तर अजिबात नाही असं आहे. दरवर्षी हा युद्धाभ्यास होतो. दोन हजार तेवीसमध्ये झालेला, दोन हजार चोवीसमध्ये झालेला. दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या युद्धाभ्यासामध्ये भारताच्या बाजूने मराठा रेजिमेंटचे जवान उतरले होते. दोन हजार चोवीसमध्ये जो युद्धाभ्यास झाला तो आजवरचा सगळ्यात मोठा युद्धाभ्यास होता आणि त्या युद्धाभ्यासामध्ये भारताचे जवळजवळ सहाशे जवान सहभागी झाले होते. आणि गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये जो युद्धाभ्यास झाला होता त्याच्यामध्ये भारताकडे असलेली अपाचे, प्रचंड, रुद्र ही सर्व प्रकारची हेलिकॉप्टर वापरण्यात आली होती. भारताचं एस सी ओ बैठकीमध्ये सहभागी होणं अमेरिकेला अजिबात आवडलं नसणार. नरेंद्र मोदी या बैठकीसाठी चीनला रवाना झाले, त्याच्यामुळे निश्चितपणे अमेरिकेचा तळपापड झालेला असणार. व्लादिमीर पुतीन, शी जिनपिंग या नेत्यांबरोबर नरेंद्र मोदी यांचे हास्यविनोद याचे अनेक व्हिडिओ गेल्या काही दिवसामध्ये व्हायरल झालेले आहेत आणि हे व्हिडिओ बघून निश्चितपणे ट्रम्प यांना मिरच्या झोंबलेला असणार. आणि या पार्श्वभूमीवर डोनाल्ड ट्रम्प यांची एक बातमी अमेरिकी माध्यमांनी चांगलीच व्हायरल केली की भारतामध्ये जी क्वाड्रिलॅटरल सिक्युरिटी डायलॉग अर्थात क्वाड गटाची बैठक होणार होती, ज्या बैठकीमध्ये डोनाल्ड ट्रम्प सहभागी होणं अपेक्षित होतं, त्या बैठकीला आता डोनाल्ड ट्रम्प जाणार नाहीत. अमेरिकी वर्तमानपत्रांनी, अमेरिकी मीडियाने या बातम्या जोरात चालवल्या होत्या. या पार्श्वभूमीवर भारत आणि अमेरिकेचे संबंध किती ताणले गेलेले आहेत हे स्पष्टच झालेलं आहे. आणि त्यामुळे भारत आता अमेरिकेच्या सोबत कसे संबंध ठेवणार, अमेरिकेने भारतावर जे पन्नास टक्के टेरिफ लादलं आहे त्याच्या पुढे अमेरिका कोणतं पाऊल उचलणार याच्याबद्दल अनेकांच्या मनामध्ये साशंकता होती. या पार्श्वभूमीवर अमेरिका आणि भारतामध्ये सर्व काही संपलेलं नाही असे संकेत देणाऱ्या तीन घटना घडल्या.
त्या तीन घटना म्हणजे काल अमेरिकी दूतावासाने भारत आणि अमेरिकेच्या संबंधांच्या संदर्भात एक लंबी चौडी पोस्ट अपलोड केली आणि या पोस्टमध्ये भारत आणि अमेरिकेच्या संबंधांबद्दल प्रचंड भलामण करण्यात आली. एकविसाव्या शतकामध्ये हे संबंध अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि हे संबंध मजबूत करण्याची किती गरज आहे असं या पोस्टमध्ये म्हटलं होतं आणि किती क्षेत्रामध्ये एकत्र येऊन हे दोन देश काम करू शकतात याच्या संदर्भात सुद्धा तपशील देण्यात आला होता. अमेरिकेचे secretary of state Marco Rubio यांनी सुद्धा भारताच्या संदर्भात काल गोडगोड स्टेटमेंट केली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अलास्कामध्ये भारत आणि अमेरिका या दोन देशांच्या फौजांनी एकत्रितपणे जो युद्धाभ्यास केलेला आहे, हे तीन संकेत स्पष्टपणे सांगतायत की भारताशी अमेरिकेचे संबंध जरी बिघडलेले असले तरी हे संबंध पूर्णपणे संपवण्यामध्ये अमेरिकेला कोणत्याही प्रकारे रस नाही आहे आणि भारत याबाबत कधीच इच्छुक नव्हता. भारताला अमेरिकेशी संबंध हवे होते, परंतु ते आपल्या शर्तीवर हवे होते. एससीओ बैठकीतून भारताने अमेरिकेला काही ठोस संकेत दिलेले आहेत. जर तुम्ही आम्हाला चेपण्याचा प्रयत्न केला, जर तुम्ही आमच्याशी पंगा घेतला तर भारताकडे सुद्धा अनेक पर्याय आहेत. भारत निश्चितपणे चीनच्या जवळ जाताना दिसतोय, परंतु ही जवळीक साधताना भारताने कमालीचा सावधपणा बाळगलेला आहे. चीन दौऱ्यावर जाण्याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी जपानला गेले होते आणि तिथून ते चीनला रवाना झाले. मोदींनी चीनला स्पष्टपणे संकेत दिले, आम्हाला चीनशी संबंध सुधारायचे आहेत, परंतु आधीच्या संबंधांचा बळी देऊन नाही. जपान आणि चीनचं सख्य नसलं तरी जपानचा हात भारत कोणत्याही परिस्थितीमध्ये सोडणार नाही, किंबहुना तो अधिक घट्टपणे धरून ठेवेल. चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी जेव्हा भारत भेटीवर आले होते, एससीओ परिषदेचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निमंत्रण देण्यासाठी ते भारतातून अफगाणिस्तानला रवाना झाल्या झाल्या भारताने अग्निपाच या क्षेपणास्त्राची चाचणी केली. हे सुद्धा चीनला संकेत होते की चीनशी आम्ही संबंध सुधारतोय, परंतु त्याचसोबत आम्ही आमची शस्त्रसज्जता जारी ठेवणार. आणि हे संकेत पुरे नव्हते म्हणून की काय, पंतप्रधान नरेंद्र मोदी चीन दौऱ्यावर जाण्याच्या आधी पंचवीस ऑगस्ट रोजी भारताने आपल्या एअर डिफेन्स वेपन सिस्टीमची सुद्धा चाचणी करून घेतली आणि या चाचणीची सुद्धा जगभरामध्ये प्रचंड चर्चा झाली. चीनने सुद्धा त्याची दखल घेतली. भारताची जी लेझर वेपन आहेत त्या लेझर वेपनचं कौतुक चीनी वर्तमानपत्रांमधून सुद्धा झालं. ग्लोबल टाइम्स जे सरकारी माध्यम आहे, चीनचं सरकारी मालकीचं माध्यम आहे, त्या ग्लोबल टाइम्समध्ये सुद्धा या लेझर वेपनची खूप प्रशंसा करण्यात आली. भारताची अमेरिकेकडून केवळ एवढी अपेक्षा होती की आमचं जे सामरिक सार्वभौमत्व आहे त्याचा तुम्ही आदर केला पाहिजे. आम्ही कोणत्या देशाशी संबंध ठेवायचे, कोणत्या देशाशी ठेवायचे नाही हे तुम्ही ठरवू शकत नाही. आम्ही रशियाकडून तेल विकत घ्यायचं की नाही हे तुम्ही ठरवू शकत नाही. परंतु अमेरिकेने भारताचं हे मत फारसं मनावर घेतलं नाही आणि आज जे बिघडलेले संबंध दिसत आहेत त्याच्या मुळाशी केवळ आणि केवळ हेच कारण आहे.
चीनशी संबंध सुधारताना भारताने आधीच संकेत देऊन ठेवलेले आहेत. जरी आम्हाला तुमच्याशी उत्तम संबंध ठेवायचे असतील तरी जपानशी सुद्धा आम्ही तेवढेच चांगले संबंध ठेवणार आहोत, आम्ही शस्त्रसज्ज सुद्धा होणार आहोत. म्हणजे भारताने आपली भूमिका जी आहे ती अजिबात संदिग्ध ठेवलेली नाही आहे. भारताची भूमिका सूर्यप्रकाशा इतकी स्पष्ट आहे. जर कोणालाही आमच्या देशाशी संबंध ठेवायचे असतील तर ते आमच्या शर्तीवरच ठेवावे लागतील. तुमच्या ताटाखालचं मांजर होऊन आम्ही तुमच्याशी कोणतेही संबंध राखू इच्छित नाही. पुन्हा एकदा वळूया भारत आणि अमेरिकेच्या अलास्कामध्ये झालेल्या युद्ध सरावाकडे. दोन देश जेव्हा एकत्र येतात, एकत्रितपणे एखादी मोहीम राबवतात किंवा ती दोन्ही देशांची गरज असते. जागतिक राजकारणामध्ये कोणताही देश कोणत्याही देशावर मेहरबानी करत नसतो. एकमेकांच्या गरजेनुसार संबंध बनतात आणि संबंध बिघडतात. अलास्कामध्ये ज्या भागामध्ये या दोन्ही देशांनी युद्ध सराव केला हा जगातला अत्यंत खडतर भूभाग आहे. पहाडी आहे, बर्फाळ आहे, असा भूभाग आहे जिथे तापमान कायम शून्याच्या खाली असते आणि या क्षेत्रामध्ये दोघांनी सराव केला. हा जो भूभाग आहे तो भारताच्या लडाखमध्ये जसा भूभाग आहे तशा प्रकारचा भूभाग आहे किंवा अक्साई चीनचा जो भूभाग आहे तशा प्रकारचा भूभाग आहे. म्हणजे तसाच भूभाग भारत आणि चीनच्या लाईन ऑफ ॲक्च्युअल कंट्रोलवर आहे, म्हणजे प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर. आणि त्या भागामध्ये दोन्ही देशांनी एकत्र येऊन अशा प्रकारचा युद्ध सराव करणं हे सूचक आहे. अलास्कामध्ये अमेरिका आणि भारताचा जो युद्ध सराव झालेला आहे तो आपल्याला स्पष्टपणे सांगतो की या दोन्ही देशांच्या संबंधांचं तरांगडं झालेलं आहे. पण एका बाजूला संबंध अत्यंत फाटलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला हे दोन्ही देश एकत्रितपणे युद्ध सराव करतायत. म्हणजे तुझं माझं जमत नाही आणि तुझ्या वाचून करमत नाही अशी या दोन देशांची परिस्थिती आहे. आणि ही परिस्थिती फक्त युद्धाभ्यासापुरती मर्यादित नाही आहे. सामरिक क्षेत्रामध्ये या दोन्ही देशांचे जे करार आहेत ते सुद्धा दोन हजार सातपासून जर आपण मोजले तर जवळजवळ पंचवीस अब्ज डॉलरचे करार भारताने अमेरिकेच्या सोबत केलेले आहेत. अर्थात हे सगळे जे करार आहेत ते शस्त्र खरेदीचे करार आहेत. म्हणजे डोनाल्ड ट्रम्प जरी म्हणत असले की भारत आमच्याकडून काही फार विकत घेत नाही, दोन्ही देशांचा फार व्यापार नाही आहे, तरीसुद्धा दोन हजार सातपासून भारताने अमेरिकेकडे पंचवीस अब्ज डॉलरची शस्त्रसामुग्री मागवलेली आहे. आता त्यातली बरीचशी भारताकडे आलेली आहे, बरेच करार रखडलेले आहेत, परंतु भारत अमेरिकेकडून सातत्याने शस्त्र विकत घेतोय ही बाब मात्र कोणालाही नाकारता येणार नाहीये. तेजस या लढाऊ विमानांची निर्मिती भारताच्या एच एलने केली, हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड. परंतु या विमानाच्या इंजिनासाठी आपण अमेरिकेवर अवलंबून आहोत. अमेरिकेच्या जी ई कंपनीबरोबर दोन हजार एकवीसमध्ये भारताने एक करार केला. या लढाऊ विमानांसाठी जी ईकडून आपण एफ चारशे चार टर्बोफॅन इंजिन विकत घेणार होतो. इंजिनांची संख्या होती नव्याण्णव. दोन हजार एकवीसमध्ये हा करार झाला, परंतु नंतर सतराशे साठ विघ्न आली आणि त्याच्यामुळे या इंजिनांची डिलिव्हरी भारतामध्ये होऊ शकली नाही. सुमारे दोन वर्ष हा करार रखडलेला आहे, परंतु आता जी ई कंपनीने भारताला आश्वासन दिलेलं आहे की या ऑक्टोबर महिन्यापासून या इंजिनाची सुरळीतपणे डिलिव्हरी भारताला सुरू होईल.
बरं, एवढी रखडपट्टी झाल्यानंतर सुद्धा भारताने पुन्हा एकदा जीई बरोबर ताजा करार केलेला आहे आणखी एकशे तेरा इंजिनं मिळवण्यासाठी. भारतातील काही स्टार्टअप, काही डिफेन्स कंपन्या ड्रोन निर्मितीच्या क्षेत्रामध्ये खूप चांगली कामगिरी करत आहेत. भारताने कालभैरव या ड्रोनची यशस्वीपणे चाचणी घेतली आणि या ड्रोनला परदेशातून ऑर्डरसुद्धा आली. एका व्हिडिओमध्ये मी याबाबत सविस्तर चर्चा केलेली आहे. भारताने आता शेषनाग या ड्रोनची निर्मिती केलेली आहे, परंतु भारताला अमेरिकेची प्रेडेटर ड्रोन हवी आहेत. एम क्यू नऊ बी ही जी प्रेडेटर ड्रोन आहेत ती अत्यंत घातक आहेत. काही युद्धामध्ये याचा यशस्वीपणे वापरसुद्धा झालेला आहे. भारताने या ड्रोनसाठी गेल्या वर्षी अमेरिकेकडे ऑर्डर नोंदवली. एकतीस प्रेडेटर ड्रोन आपल्याला हवी आहेत आणि त्याची डिलिव्हरी दोन हजार एकोणतीसपर्यंत होणं अपेक्षित आहे. म्हणजे भारत अमेरिकेच्या सोबत जे सामरिक संबंध आहेत ते टिकवण्याचा प्रयत्न करतोय. भारताच्या अमेरिकेला ज्या ऑर्डर्स आहेत त्या सातत्याने वाढत जात आहेत. म्हणजे भारताचं धोरण अत्यंत स्पष्ट आहे. भारत कायम अमेरिकेच्या कोर्टामध्ये चेंडू टोलवत असतो. म्हणजे तो तुम्हाला खेळायचा आहे तर खेळा, नाही तर सोडायचं आहे तर सोडा, तुमचं तुम्ही ठरवा, परंतु आम्हाला जे काही करायचं आहे ते आम्ही करणार. आणि ही जी भारताची रणनीती आहे ती अत्यंत योग्य रणनीती आहे, कारण जागतिक राजकारणामध्ये कोणी कोणाचा कायमचा मित्र आणि कायमचा शत्रू नसतो. आता अमेरिकेच्या टेरिफ युद्धामुळे भारत आणि चीन हे दोन देश समदुःखी आहेत, आणखी बरेच आहेत, परंतु भारत आणि चीन या निमित्ताने एकत्र आलेले आहेत. रशियासुद्धा अमेरिकेच्या राजकारणामुळे प्रचंड त्रस्त झालेला आहे आणि हे तीन देश कधी नव्हे इतके भक्कमपणे एकत्र उभे असलेले दिसतात. परंतु भारताला हे चांगल्या प्रकारे माहिती आहे की ही जी मैत्री आहे ती कायम राहत नाही. जसं शत्रुत्व कायम राहत नाही ना, तशी मैत्रीसुद्धा कायम राहत नाही. आणि त्याच्यामुळे भारताने अमेरिका आणि चीन या दोन दगडांवर पाय ठेवून उभं राहण्याची रणनीती आखलेली आहे. आणि अलास्कामध्ये जो युद्ध सराव झाला तो त्याचेच संकेत देतोय. भारताचं हे जे धोरण आहे, भारताची ही जी रणनीती आहे ती निश्चितपणे यशस्वी आहे, कारण भारत जे काय करतोय ते देशहित जपण्यासाठी करतोय. आणि हे देशहित जर अमेरिकेकडून जपलं जात असेल तर अमेरिकेकडून, आणि जर चीनकडून जपलं जात असेल तर चीनकडून. तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. या व्हिडिओमध्ये मी जे काही म्हटलं त्याच्याशी सहमत असाल तर कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, सहमत नसाल तरीही व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.